आणि याच प्रतिक्रियेवरती प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आता आपण शरदचंद्र पवार पक्षाचे नेते खासदार Amol Kolhe सध्या आपल्यासोबत आहेत. अमोल कोल्हेजी, तुम्ही Sanjay raut यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते ऐकलेलं आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया.
मला वाटतं की ही त्यांची वैयक्तिक भूमिका नक्कीच असू शकते, परंतु अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे दिल्लीत होऊ घातलेलं आहे त्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अंतर्गत हा कार्यक्रम होता आणि त्यामध्ये मला उलट असं वाटतं की पवार साहेबांनी स्टेट्समनशिपचं एक चांगलं उदाहरण हे समोर घालून दिलेलं आहे की प्रत्येक वेळी राजकारण आणण्यापेक्षा एक स्टेट्समनशिपसाठी, ज्या स्टेट्समनशिपसाठी महाराष्ट्र ओळखला जातो तसं ते उदाहरण घालून दिलेलं आहे. त्यामुळं Sanjay raut साहेबांचं हे स्वतःचं मत आहे, वैयक्तिक मत असू शकतं, त्याची कारणंही अगदी स्वाभाविक आहेत, परंतु यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. उलट हे स्टेट्समनशिपचं चांगलं उदाहरण आहे.
आपण त्याला वैयक्तिक नाही म्हणू शकत कारण ते त्या पक्षाचे खासदार आहेत, त्यासोबतच ते त्यांचे प्रवक्ते सुद्धा आहेत. बरं, दुसरा प्रश्न असा आहे की त्यांनी असं म्हटलंय की पवार साहेबांना हा कार्यक्रम टाळता सुद्धा आला असता, तुम्हाला वाटतंय असं?
स्वतः पवार साहेब संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत आणि त्यामुळे खंबीरपणे पवार साहेब या ही सगळी मंडळी जी काम करतायत, संजय नहार त्यांचे सगळे सहकारी जे काम करतायत त्यांच्या पाठीशी ठामपणे स्वागताध्यक्ष म्हणून उभं राहण्याची ही भूमिका साहेबांची आहे. आणि इथे कोणत्याही राजकीय भूमिका न घेता पवार साहेबांनी स्टेट्समनशिपचा आदर्श घालून दिला, मला हे जास्त महत्वाचं वाटतं.
याच पत्रकार परिषदेमध्ये ते पुढे असं म्हणालेले आहेत की दिल्लीमध्ये जे मराठी साहित्य संमेलन होत आहे तर ते दलालांचं संमेलन आहे, अशी सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे.
याविषयी त्यांना काय वेगळी माहिती मला कल्पना नाही, पण मी साहित्य संमेलनाच्या एका कार्यक्रमाला गेलो होतो. तिथला उत्साह, दिल्लीतल्या मराठी भाषिकांचा उत्साह हा खरोखर वाखाणण्यासारखा आहे. उलट दिल्लीतल्या मराठी भाषिकांची ही भावना आहे की राज्याच्या बाहेर जे जे मराठी भाषिक आहेत ते एका अर्थानं मराठी भाषेचे ब्रँड अँबॅसेडर आहेत आणि त्यांच्यामध्ये ही आनंदाची भावना आहे. त्यामुळे मला ही भावना जास्त महत्वाची वाटते.
बर, अमोल कोल्हेजी, eknath shinde यांचा जो सत्कार केला तर त्या सत्कारावर सुद्धा त्यांनी बोट ठेवलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेंचा सत्कार करणं, त्यांना पुरस्कार देणं म्हणजे एक प्रकारे अमित शहांचा सत्कार करण्यासारखं आहे, ज्यांनी शिवसेना तोडली, ज्यांनी राष्ट्रवादी तोडली.
हे पुन्हा दोन राजकीय गोष्टी आहेत. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होण्यासाठी eknath shinde साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनीही कसोशीने प्रयत्न केलेत असं मला तिथल्या आयोजकांकडून समजलं. त्यामुळे ही कृतज्ञतेची भावना असू शकते.
अमोल कोल्हेजी, त्यांनी बोलता बोलता एक वाक्य खूप छान बोलून गेले ते की राजकारण आम्हालाही कळतं पवार साहेब, याकडे तुम्ही कसं बघता?
<laughs> That is Sanjay Raut style.
नाही, Sanjay raut स्टाईल आहे, पण यामागे काही राजकारण आहे राष्ट्रवादीचं?
<laughs> मला वाटत नाही तुम्ही याच्याकडे प्रत्येक वेळी राजकीय दृष्टिकोनातून जर प्रत्येक गोष्ट बघितली तर मग कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम किंवा कुठलाही कार्यक्रम हा ठराविक लोकांसाठीच होईल असं त्याचा प्रकार होईल.
अमोल कोल्हेजी, बर,
मला वाटतं याच्यापासून थोडं वर येऊन स्टेट्समनशिप कडून या गोष्टींकडे पाहावं.
राजकारणाशिवाय साहित्य संमेलन होतच नाही हल्ली.
नाही, हा नक्कीच एक भाग आहे, पण याच्यातला फार महत्वाचा तुम्ही अँगल मला असं वाटतं आपण मिस करतो केवळ राजकीय याच्या अँगलमुळे, की याच्यामधला एक राजकारणाचा भाग जर बघितला तर याचा स्टेट्समनशिपचा फार मोठा भाग आहे.
बर,
ही स्टेट्समनशिप जी राजकारणात आता अभिप्रेत आहे हे कुठेतरी पवार साहेबांसारखा अनुभवी राजकारणी त्यांच्या ह्याच्यातून उदाहरणातून दाखवून देतोय. मला वाटतं जास्त महत्वाचं आहे.
Sanjay raut आणखी असं म्हणाले की शरद पवार आणि अजित पवारांचं गुफ्तगू होत असतं, तो त्यांचा कौटुंबिक प्रश्नही असेल. गुफ्तगू संजय रा शरद पवार आणि ajit pawar यावरती तुम्हाला काही बोलायचंय?
सर, मला वाटतं की साहित्य संमेलन आणि कालचा कार्यक्रम या संदर्भामध्ये जे काही राऊत साहेबांनी स्टेटमेंट केलं त्याच्यावर मी माझी भूमिका स्पष्ट केलेली जी पुरेशी आहे.
बर, अमोल कोल्हेजी धन्यवाद. आपण सविस्तर या सर्व शरद Sanjay raut यांच्या वक्तव्यावरती आपली प्रतिक्रिया, आपल्या पक्षाची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवली त्याबद्दल.
धन्यवाद.
तर Sanjay raut यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे या पत्रकार